तर नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये मी आहे सुहासा होस्ट आणि मी आहे श्रीलंकेमध्ये तुम्हाल तुम्हाला तर माहितीच आहे आणि मी चाललो आहे आज एका बीच वरती ज्याचं नाव आहे टटल बीच तिकडे खूप सारे कासव वगैरे असतात असं म्हणतात पण बघूया आज किती कासव बघायला भेटतात आणि आज थोडीशी कामाने सुट्टी होती त्यामुळे आम्ही आजचा प्लॅन केलेला फिरायचा आणि आजची ट्रिप कशी होणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे या ब्लॉगमध्ये तर बनून माझ्यासोबत मी आहे स्वतः तुमचा दोस्त आणि होस्ट यू गाईज ही आहे आपली व्हॅन आणि ह्याच्यातून आम्ही चाललो आहेत टटल बीचसाठी आणि आजचा प्रवास खूप गमतीदार आणि मजेशीर होणार आहे आणि तू बघायला विसरू नका तुम्ही असं मला वाटतंय तर चला मग जाऊया आणि प्रवासाला आजच्या सुरुवात करूया हे आहेत आपले ड्रायव्हर देवाप्रिया आणि डिझेल डिझेलसारखे दिसतात हे बघा जरा तर फायनली आम्ही टर्टल बीचवरती पोचलेलो आहे आणि टर्टल बीच अशा प्रकारे आहे आणि खूप मस्त वाटत आहे आणि वेदर असा जो आहे ऊन अजिबात नाही आहे आणि जे आपण परावापासून मी उन्हामध्ये तापत होतो पण आज ऊन नाही आहे मला असं वाटतं की आम्ही आज फिरायला जाणार म्हणून ऊन कदाचित नसावं हो। आणि हे आपल्याला इकडे मस्त असं वातावरण पाहायला भेटते आणि जस्ट आता चेंज करून आम्ही तिकडे कासव पाहिला जाणार आहे आतमध्ये टर्टल बीच मध्ये अँड टस हिअर टिकडेच आहेत आपल्याला बघायला कोणाचं ना लागत जुर्स खिलाव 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 बाप रे चावतात इतर कासव आता या व्हिडिओ मध्ये काही एन्जॉयिंग मुवमेंट आहे ते तुम्ही पहा या व्हिडिओ मध्ये मैं हमेशा कहता था कि मैं अपनी जिंदगी के हर एक पल का मजा उठाना चाहता हूँ और मैं सोचता हूँ इसी वजह से क्योंकि तुम भी ये सोचते हो तर गाईज खूप मजा येते खूप मस्त बीच आहे कासव वगैरे बघायला भेटतं आणि कासवांना जेवण भरवण्यासाठी तिकडे माणसाचं ते लोक थोडंसं हिरवा हिरवा पाला देतात आणि म्हणतात की हे घ्या विकत आहे त्याचे पैसे द्यान तुम्ही कासवांना भरवा म्हणून आम्ही ते घेतलं आणि ते कासवांना भरवलेलं आहे आणि ते पैसे आमचे संपलेले आहेत असेच गेले आहेत आणि फार मस्त असा बीच आहे हा खूप एन्जॉय करतो आहे आम्ही लोक हा ही या बीच ची दुसरी साईड आहे कारण तिकडे दगड वगैरे खूप आहेत काठावरती माती नसून आणि तिकडे मासेही बघायला भेटतात जे मासे एकदम काठावरती येतात हा मासा मला वाटतो ईल मासा असावा इलेक्ट्रिक ईल पण वाटत नाही आहे पण माहिती नाही कोणता मासा आहे या आणि इकडे बेबी शार्क सुद्धा मला पाहायला भेटले पण ते मी व्हिडिओमध्ये कैद नाही करू शकलो काय माहिती नाही कुठला तरी मासा होता आणि त्याला खायला घालत होते ते लोक चांगला होता आणि तिकडे आम्हाला जे कासवांना खायला घालायला लग विकलेलं आहे आम्हाला पाचशे रुपयाला ते इकडे असं दगडामध्ये भेटते हे बघा फुकटचे पैसे वेस्ट झाले आणि हा असा एक छोटासा ब्रिज आहे इकडे जिकडे चालत गेल्यानंतर मस्त वाटतं आणि खूप लाटा वगैरे ह्या ब्रिजवरती येतात आणि इकडे जिथे आपण कासव पाहिले हा तो पार्ट आहे आणि हा दुसरा पार्ट आहे जो या साईडला आहे तिकडे आपण मासे पाहिलेले आहेत हा दुसरा पार्ट आहे तर खूप मस्त वाटलं या ब्रिजवरती आणि खूप मस्त वेदर वगैरे होता तर नवा सर मित्रांनो खूप मजा केली आहे खूप एन्जॉय झालेला आहे आणि खूप दमलेलो पण आहे आणि आता जायचं आहे आपल्याला घरी थोडंसं काहीतरी जेवण जेवायचं आहे पण मी जेवणाचा ब्लॉग तुम्हाला दाखवू शकत नाही कारण ती थोडीशी आमची पाडी आहे तर तुम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही तुमच्या तो शेअरही करू शकत नाही तर आपण नक्कीच भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये अजून मी आहे श्रीलंकामध्ये आणि श्रीलंकामध्ये पुढील ब्लॉग पण येणार आहे तर बघायला विसरू नका सुवासा जे मी आहे तुमचा दोस्त आणि होस्ट लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायलाही विसरू नका बाय सी यू बाय